मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी सगळ्यात मोठा जल्लोष. ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची पहिली यादी जाहीर. मुंबईमधून कोण कोण लढवणार निवडणूक, सगळ्यात मोठी बातमी. मुंबईतून ठाकरेंच्या कडवट निष्ठावान शिवसैनिकांना उद्धव ठाकरेंनी दिली पुन्हा एकदा संधी. मुंबईमध्ये मित्रांनो ठाकरेंच्या पहिल्या 60 भावी नगरसेवकांची यादी झाली अखेर जाहीर. भाजप शिंदेंची डोकेदुखी वाढत. उद्धव ठाकरेंनी सर्वच्या सर्व मराठी भाषिकांनाच, मराठी युवकांनाच दिली आहे संधी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली सगळ्यात मोठी खबरबात बघूया आता. ठाकरेंनी आज जाहीर केलेले मुंबईतील कोण आहेत ठाकरेंचे नवे शिलेदार, जे मुंबईतून 100% जिंकून येतील का? मित्रांनो, याबद्दल आपल्याला समजेलच, परंतु आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. नेमकं काय उद्धव ठाकरेंनी कशी दिली आहे ही लढाई, कोण कोण आहेत नगरसेवक, बघूया सविस्तर पहिल्यापासूनची यादी. मित्रांनो, पहिलं नाव येतंय वार्ड क्रमांक 1मधून फोरम परमार. वार्ड क्रमांक 2मध्ये धनश्री कोलगे यांची निवड केली. वार्ड क्रमांक 3मधून रोशनी गायकवाड यांना उमेदवारी जाहीर करत वार्ड क्रमांक 5मध्ये सुजाता पाटेकर यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं आहे. वार्ड क्रमांक 16मधून स्वाती बोरकर यांना उमेदवारी जाहीर झाली असून वार्ड क्रमांक 25मध्ये माधुरी बोहीर या लढतील. वार्ड क्रमांक 26मध्ये धर्मेंद्र काळे हे लढतील आणि त्यानंतर वार्ड क्रमांक 29मधून सचिन पाटील यांच्यावरती ठाकरेंनी आपली सर्वात मोठी लढाई जिंकण्याची जबाबदारी दिलेली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते वार्ड क्रमांक 40मधून सुहास वाडकर यांना उमेदवारी जाहीर झाली असून वार्ड क्रमांक 49मध्ये संगीता सुतार यांच्यावरती ठाकरेंनी विश्वास टाकला आहे. वार्ड क्रमांक 54मध्ये अंकिता प्रभू आणि वार्ड क्रमांक 57मध्ये रोहन शिंदे यांच्यावरती उमेदवारी जाहीर. वार्ड क्रमांक 59मध्ये शैलेश फणसे हे लढतील. वार्ड क्रमांक 40मध्ये मेघना विशाल काकडे माने यांची निवड झाली असून वार्ड क्रमांक 61मध्ये सेजल दयानंद सावंत यांच्यावरती ठाकरेंनी आपला विश्वास दाखवलेला आहे. त्यानंतर पुढची उमेदवारी आहे ती म्हणजे वार्ड क्रमांक 62मधून जिशान संगेज चंगेज मुलतानी. त्यानंतर वार्ड क्रमांक 63मध्ये देवेंद्र आंबेडकर यांना जाहीर झाले असून वार्ड क्रमांक 64मध्ये सबा हारून खान आणि वार्ड क्रमांक 65मध्ये प्रसाद आयरे यांची निवड ठाकरेंनी केलेली आहे. त्यानंतर पुढचं नाव येत आहे वार्ड क्रमांक 87मध्ये पूजा महाडेश्वर या लढतील. वार्ड क्रमांक 89मधून गीतेश राऊत यांना ठाकरेंनी निवडले आहे. त्यानंतर वार्ड क्रमांक 93मध्ये रोहिणी कांबळे यांच्या नावाची ठाकरेंनी आजच घोषणा केलेली आहे.
त्यानंतर पुढचं नाव येते वार्ड क्रमांक 95मध्ये हरीश शास्त्री. वार्ड क्रमांक 100मध्ये साधना वरसकर यांच्या नावाची घोषणा ठाकरेंनी मातोश्रीवरती केली आहे. वार्ड क्रमांक 105मध्ये अर्चना चौरे यांना तिकीट दिलं असून वार्ड क्रमांक 111मधून दीपक सावंत यांची घोषणा ठाकरेंनी केलेली आहे. वार्ड क्रमांक 117मध्ये श्वेता पावसकर, वार्ड क्रमांक 118मध्ये सुनीता जाधव यांना ठाकरेंनी मशाल चिन्हावरती लढण्यास सांगितलं आहे. वार्ड क्रमांक 120मध्ये विश्वास शिंदे आणि वार्ड क्रमांक 123मध्ये सुनील मोरे हे सगळेच्या सगळे मशाल चिन्हावर मुंबईतून निवडणूक लढवतील. त्यानंतर मित्रांनो, वार्ड क्रमांक 34मध्ये सकीना बानू, वार्ड क्रमांक 135मध्ये समीक्षा सकरे यांची घोषणा झाली आहे. वार्ड क्रमांक 137मध्ये महादेव आंबेकर यांना ठाकरेंनी संधी दिली असून वार्ड क्रमांक 138मध्ये अर्जुन शिंदे यांना उद्धव ठाकरेंनी संधी दिलेली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे वार्ड क्रमांक 141मध्ये विठ्ठल लोकरे यांना संधी दिली असून वार्ड क्रमांक 142मध्ये सुनंदा लोकरे यांची निवड ठाकरेंनी केली आहे. वार्ड क्रमांक 148मध्ये प्रमोद शिंदे यांच्या नावाची घोषणा केली असून वार्ड क्रमांक 150मध्ये सुप्रदा फातर्पेकर यांचं नाव ठाकरेंनी घोषित केलेलं आहे. युवासेनेचं नाव असणारं सुप्रदा फातर्पेकर यांचं काम मुंबईमध्ये खूप जबरदस्त आहे, म्हणून ठाकरेंनी त्यांच्या नावाची घोषणा केली आहे. वार्ड क्रमांक 153मध्ये मीनाक्षी पाटणकर आणि वार्ड क्रमांक 155मध्ये स्नेहल शिवकर यांची निवड केली आहे. वार्ड क्रमांक 153मध्ये मीनाक्षी पाटणकर, वार्ड क्रमांक 155मध्ये स्नेहल शिवकर यांचं नाव ठाकरेंनी घोषित केले आहे. वार्ड क्रमांक 156मध्ये संजना संतोष कासले यांना निवडणूक जाहीर झाली असून वार्ड क्रमांक 164मध्ये साईनाथ साधू कटके यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. वार्ड क्रमांक 167मध्ये सुवर्णा मोरे या लढतील, तर वार्ड क्रमांक 168मध्ये सुधीर खातू वॉर्ड हे लढतील. वार्ड क्रमांक 206मध्ये सचिन पडवळ यांच्या नावाची घोषणा उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदा केली असून वार्ड क्रमांक 208मध्ये ठाकरेंचे रमाकांत रहाटे हे आपलं नशीब आजमावतील. त्यानंतर वार्ड क्रमांक 210मध्ये सोनम जामसुतकर हे आपलं नशीब आजमावतील, तर वार्ड क्रमांक 213मधून श्रद्धा सुर्वे या लढतील. वार्ड क्रमांक 215मधून किरण बालसराफ यांच्यावरती ठाकरेंनी विश्वास दाखवल्याचं सध्या समजत आहे. त्यानंतर वार्ड क्रमांक 218मधून गीता अहिरेकर, वार्ड क्रमांक 220मधून संपदा मयेकर यांना ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली आहे. वार्ड क्रमांक 222मध्ये संपदा ठाकूर यांना पहिल्यांदाच ठाकरेंनी नगरसेवक पदाची लॉटरी दिलेली आहे.
त्यानंतर पुढचं नाव येतं आहे वार्ड क्रमांक 222मधून संपत ठाकूर. वार्ड क्रमांक 225मधून अजिंक्य धात्रक यांच्यावरती ठाकरेंनी शिक्कामोर्तब केला आहे. त्यानंतर वार्ड क्रमांक 227मध्ये रेहाना गफूर शेख यांच्यावरती ठाकरेंनी पहिल्यांदाच आपला विश्वास दाखवल्याचं मुंबईतून समजत आहे. मित्रांनो, ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पहिली 60 जणांची मुंबईतील 100% जिंकणारी यादी असं म्हटलं जात आहे. ठाकरेंनी आपल्या निष्ठावान शिवसैनिकांवरती मुंबईची जबाबदारी सोपवली आहे. मुंबईतील नगरसेवक म्हणजे मुंबईचं पुढचं येणारं भविष्य आहेत. शिंदेगटाच्या आणि भाजपच्या विरोधात ठाकरेंनी आपले मुंबईतून दंड थोपाटत या सगळ्या उमेदवारांना 100% निवडून आणणार असा विश्वास दाखवला आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद.